राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. बदलापुरातील नराधमांना, बदलापुरातील नराधमांना
मोदी सरकारचं करायचं काय?
मोदी सरकार, मोदी सरकार, फाशी नराधमांना फाशी. काल बदलापुरामध्ये जी चिमुरड्या 3.5 वर्षाच्या दोन मुलीवर एका शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच संस्थेमधील एका सफाई कामगाराने त्या दोन मुलींवर अत्याचार केला, ही घटना निषेधार्थ आहे आणि याचा निषेध नोंदवण्यासाठी Solapur शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गट च्या वतीने आज आम्ही Solapur मध्ये जिल्हा परिषदेच्या समोर पुनम गेट येथे तीव्र आंदोलन केलेलं आहे. याचं कारण असं, आता जे फडणवीस सरकार आहे, जे स्वतः गृहमंत्री गृह खातं सांभाळण्यासाठी समर्थ नाही आहेत, असमर्थ ठरलेले आहेत आणि अशा फडणवीसांनी जर आपल्याला आपल्या लेकी बाळांना, आपल्या मुलींना सुरक्षा देता येत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा, असं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना जाहीर आवाहन करतो. त्यांनी लाडकी बहीण जी योजना आणली, आम्ही फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो, फडणवीस साहेब, तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना 1,500-1,500 रुपये दिले, त्याचा आम्हाला अभिमान आहे, पण आमच्या लेकींना, आमच्या मुलींना तुम्ही सुरक्षा द्या, आपल्याला विनंती आहे.
गुडघ्याच्या सांधेरोपण शस्त्रक्रियेचा सल्ला दिला आहे का? जीवनात पुन्हा नव्याने सक्रिय व्हा. गुडघे व खुबा बदलण्याचे शस्त्रक्रिया शिबिर, गुडघ्याचे कृत्रिम प्रत्यारोपण, सांधेदुखी, हाडांच्या सर्व समस्येवर खात्रीशीर सल्ला व मार्गदर्शन. बजेट पॅकेज 1 लाख, प्रीमियम पॅकेज 1.25 लाख, सुपर प्रीमियम पॅकेज 1.5 लाख. डॉक्टर सुदर्शन मन्मथ राऊत यांचे Raut Accident and Maternity Centre, Kaljapur मारुतीजवळ, Solapur. Mobile 9359162845.